PARAMSHANTI. आज आपण करुणेची खरी ताकद ओळखूया. परमशांतीकडे एक पाऊल. करुणा म्हणजे दुसऱ्याच्या दुःखाशी एकरूप होणं आणि ते दुःख हलकं करण्याची खरी इच्छा. करुणा माणसाचं अंतरंग पाहतं, जात धर्म नव्हे. शांतता आपल्या आत असते. करुणा हाच तो पूल आहे जो हृदयाला जगाशी जोडतो. जिथे करुणा आहे तिथे द्वेष राहत नाही. साध्या गोष्टींनी सुरुवात करा. ऐका, समजून घ्या, प्रेमाने बोला. काहीतरी देताना अपेक्षा ठेवू नका. करुणा वस्तू नाही, ती सवय आहे, रोजची कृती आहे. स्वतःकडेही प्रेमाने पहा, दया ठेवा. आपण शिकत आहोत, वाढत आहोत. स्वतःच्या वाटचालीस प्रेम द्या. जर प्रत्येक हृदय करुणेने भरलेलं असेल तर जग कसं असेल? ही दुनिया आपल्यापासून सुरू होते. तुमचं हृदय करुणेने भरलेलं असो. तुम्ही शांततेचे स्रोत बना. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।